मित्रांनो, आज आपण आलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील तालसवाडा येथे. आता बरेच शेतकरी मला विचारत होते की उन्हाळी कोणतं पीक घ्यावं ज्याच्यामध्ये खर्च कमी आणि उत्पादन जास्त. तर आज आपण आलो तालसवाडा येथील पिनूभाऊ पाटील यांच्या शेतामध्ये. हे तब्बल 5 वर्षापासून मका पीक घेतात आणि साधारणतः प्रति एकरी 40 क्विंटलचा उत्पादन हे काढत असतात. हो, एकरी 40 ते 45 क्विंटल पर्यंत उत्पादन हे काढत असतात. भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा एकदा.
विनय निवृत्ती पाटील, राहणार तालसवाडा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
भाऊ, मका हे पीक बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, पण ते घेत नाही, कारण त्यांना वाटते की खर्चिक पीक आहे. हे पीक खर्चिक आहे का?
नाही, खर्चिक नाही आहे. हे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न देणारं वाण आहे.
आता एका एकरामध्ये आपल्याला याचा खर्च किती होतो?
20,000.
20,000. एका एकरामध्ये 20,000 खर्च होतो आणि यांना उत्पादन किती होते भाऊ कमीत कमी?
40 क्विंटल.
कमीत कमी 40 क्विंटल उत्पादन होते. म्हणजे साधारणतः यांचा जो नफा आहे या 3-3.5 महिन्याच्या पिकामध्ये तो 80,000 रुपयाचा आहे. आता या पिकाची तुम्हाला जर का डिटेल माहिती लागत असेल तर मी भाऊचा पण नंबर देतो, माझा पण नंबर देतो. तुम्ही मला कॉल करून कधी पण याची माहिती विचारू शकतात. धन्यवाद.
धन्यवाद.